नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे परत नाही का व्हिडिओमध्ये. अरे नको ना, कशाला तिच्या आधी पिल्लाच्या नाही लागत घ्या. एवढं पिल्लू जाईल मोर पटक्यान, नुसतं तिला पिल्लाच्या मागं लागायचं सारखं. तर आज सुट्टी असल्यामुळं ही छकुली पण ते मांजराला इतकं येड्यात काढी ती, इतकं येड्यात काढी ती ज्याचं नाव ते मांजर संध्याकाळ पार याला भुलकाडायला लागली, पार चक्कर येते ते मांजराला, चक्कर असं इतकी त्याला येड्यात काढी ती ज्याचं नाव ते गेलं बरं ते आता. नाही तर इतकं येड्यात काढी त्या मांजराला का त्या मांजराला चक्कर देतात, हागत किती नाही काय माहिती, कधी चक्कर देतात त्याला.
त्याला अशी अशी बोटं केलं की ते ना लगेच असं नाचायला लागतं लगेच.
तर मित्रांनो, छकुलीला सुट्टी आज आणि मलाही सुट्टी आज. माझं हे सगळं पाणी भरायचं पूर्ण आवरलं आणि छकुलीला आज सुट्टी. तर आज मग आहे family vlog. तर मित्रांनो, आता झालेली दुपार झालेली आहे आणि दुपारी पाणी आलं, तर मग आता हे पाणी भरलं आता. मग आता छकुली आणि सगळे घरी आज आम्ही, आमचं घरचं पूर्ण घरी आज. ती पोरेल TV आणि मला काय TV पाहिजे एवढी आवड नाही. मी बसले आपलं मोबाईलमध्ये बोटं घालीत.
कुठं चाललं?
ही सगळी घरी म्हटले का दिवसभर TV, दुसरं काही नाही, दिवसभर TVच पाहत राहते सारखे. काय दिवसभर TV मध्ये पाहत आहे काय माहिती काय, इतकी TV पाहा दिवसभर.
म्हणजे दिवसभर दुसरं काही कामच नाही का तुम्हाला? का का पाहिलं ना, दिवसभर TV यांचं वालं काम.
अरे
चला, दळण कोण नेऊन टाकणार आहे आज?
टाका ना तुम्ही, तुम्ही घरीच आहे ना.
अरे मला गोंधळ.
मग या दळण मी टाकायचं का? मग तुम्ही सकाळपासून TVच पाहू राहील दिवसभर, सकाळपासून आज घरी इथं. हा,
दोन 11 वाजता आले.
मग पटकन टी दळण कोण टाकायला जातं?
11चा अभ्यास करतो.
टाका ना तुम्ही.
मला
आम्हाला ते करायचं.
म्हणजे आता दळण पण मी टाकायचं का? नाही नाही नाही. चल चकू, आपण दोघं दळण टाकायला जाऊ.
गाडी गाडी
घरी पाहिजे.
चकुलीमध्ये गाडीवर दळण टाकायला जायचं. गाडी घरी नाही, मग दळण काय जावं लागेल आता. टाकायचं उद्या सकाळी. जाऊ उद्या सकाळी टाकू दळण. गाडी आली तेव्हा पाहून येतं मग. म्हणजे तुम्हाला सुट्टी असून सुद्धा तुम्ही दळण टाकायला जाईना आज. कुठे आहे ती सुट्टी?
नाही,
इकडे इकडे यावं. सुट्टी असून सुद्धा दळण टाकायला जाईना म्हणजे काय झालं?
मला नाही उचलत दळण.
मग आता दळण, मग दळण नाही केलं मग आपल्याला खायला कोण देईल? मग काय खायचं संध्याकाळी? चपात्या कशा खायला लागा? चपात्या चपात्या कशा खायला लागा त्या? चपात्या नुसतं चपात्या खायला लागा त्या. आणि दळायला नाही म्हणते मग आज. हा, जाती दळण टाकन होय.
ए, मला नाही उचलत.
तुला कितीचा पाडा येतो
19.
म्हणून नको कोणीच पाडा.
19 1 19, 19 2 38, 19 3 57, 19 4 76, 19 5 95, 19 6 114, 19 7 130, 19 8 152, 19 8 152, 19 9 171, 19 190.
अरे वा, तेव्हा ते मांजर पण आलं पाहिजे तुझं तुझा पाडा ऐकायला.
<laughs> आई.
तर मित्रांनो, एकोणीचा पाडा पाठ झालेला आहे म्हणायचा चकुलीचा आता. मग ते मांजर काय दिवसभर सोडलं नाही तिनं आज. एकोणीचा पाडा पूर्ण पाठ आहे आता चकुलीचा. 18चा येतो तुला? 18चा तेव्हा 18चा पाडा नाही येत, पण एकोणीसचा येतो. तर आता माझ्या ते दळण टाकायचं आलं जीवार. मी काय दळण टाकायला आज जाणार नाही. आता उद्या दळणाचं माझ्याकडेच राहील आता. तर मग बस, आता झाला आहे संध्याकाळचं टायमिंग. भेटूया आता पुढल्या व्हिडिओमध्ये. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय हनुमान.